मंडळी, मुलांच्या डब्यामध्ये किंवा नाश्त्यामध्ये नेहमी तेच तेच पदार्थ दिले तर मुलं खायला कंटाळा करतात, पण आजचा हा पदार्थ तुम्ही मुलांना डब्यामध्ये दिलात तर डबा रिकामा सुद्धा येईल, मुलं आवडीने खातील, शिवाय भरपूर भाज्या वापरल्यामुळे पौष्टिक सुद्धा आहे. बनवायला हा पदार्थ तर खूपच सोपा आहे आणि अगदी सहजरित्या सर्व भाज्या मुलांच्या पोटामध्ये जातील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये चार उकडलेले बटाटे घेऊयात. बटाटे मी उकडून कुस्करून घेतलेत. किसलेला गाजर मी अर्धी वाटी एवढा घेतलाय. पाव वाटी उकडलेले मटार घेऊयात. अर्धी वाटी मक्याचे दाणे उकडून घेतलेत. अर्धी वाटी शिमला मिरची बारीक कापून घ्यायची आहे. त्याचसोबत बारीक चिरलेला कांदा सुद्धा अर्धी वाटी एवढा घेऊयात. आता यामध्ये आपल्याला एक इंच किसलेलं आलं घ्यायचं आहे किंवा आल्याची पेस्ट असेल तर ती सुद्धा तुम्ही ह्याऐवजी घेऊ शकता. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. पाव चमचा हळद घेऊयात. एक चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. हिरव्या मिरच्या सुद्धा वापरल्या त्यामुळे मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धने पावडर घेऊयात आणि त्याचसोबत अर्धा चमचा जिरे पावडर सुद्धा घ्यायची आहे. अर्धा चमचा चाट मसाला घेऊयात, यामुळे नाश्त्याची चव अजून वाढेल. अर्धा चमचा गरम मसाला घेऊयात. एक चमचा लिंबाचा रस घ्यायचा आहे. आता या साहित्याला बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. हे मिश्रण भाज्यांमुळे ओलसर होण्याची शक्यता असते, तर ते कोरडं राहण्यासाठी आपण ह्यामध्ये एक वाटी भिजवून घेतलेले पोहे ॲड करूयात. पोह्यांमुळे नाश्ता अजून पौष्टिक बनेल. पाव वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. चवीनुसार मी इथे अर्धा चमचा मीठ घेते. आता हे सगळं साहित्य छान एकजीव करून घेऊयात. हाताने सगळं असं छान मळून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले आणि भाज्यांचा रस एकजीव होतो. हे बघा, मी हे सगळं छान असं एकजीव करून घेतलंय. आता थोडं थोडं मिश्रण घेऊन ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आणि दोन्ही हातांच्या मध्ये दाबून अशी टिक्की बनवून घ्यायची. याचप्रमाणे आपण सर्व मिश्रणाच्या टिक्की बनवून घेऊयात. तर ह्या बघा, सर्व टिक्की आपल्या बनवून झालेल्या आहेत. आपण हे साईडला ठेवूयात आणि एका भांड्यात आपल्याला तीन चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. इथे सुद्धा तुम्ही कॉर्नफ्लोअरऐवजी तांदळाचं पीठ घेऊ शकता. कॉर्नफ्लोअर घेतल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार पाव चमचा मीठ ॲड करते आणि ह्यानंतर पाव वाटी एवढं पाणी यामध्ये घेऊयात. आता हे सगळं मिक्स करून ह्याची स्लरी बनवून घ्यायची आहे. इथे मी कॉर्नफ्लोअर वापरलाय, त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा मैदा सुद्धा वापरू शकता.
तर स्लरी आपली तयार आहे. आपण यामध्ये बनवलेली टिक्की बुडवून घेऊयात. स्लरीसोबत मी इथे ब्रेडचा चुरा म्हणजे ब्रेडक्रम्स घेतलेत. ब्रेडक्रम्सऐवजी रवासुद्धा वापरू शकता किंवा आपण खिरीमध्ये ज्या शेवया वापरतो त्या शेवयासुद्धा हाताने चुरून बारीक करून त्यासुद्धा घेऊ शकता. इथे एक एक टिक्की स्लरीमध्ये बुडवायची आणि व्यवस्थित निथळून बाहेर काढायची. त्यानंतर ही टिक्की ब्रेडक्रम्समध्ये घोळवून घ्यायची. ही बघा, ब्रेडक्रम्समध्ये ह्या पद्धतीने कोट करून घ्यायची. सगळ्या टिक्की आपण अशाच बनवून घेऊयात. तर इथे मी सात टिक्की बनवून घेतल्या आहेत. बाकीच्या टिक्की आपण फ्रीजर करू शकतो आणि हव्या तेव्हा काढून आपण स्लरीमध्ये बुडवून ब्रेडक्रम्समध्ये घोळवून फ्राय करून घेऊ शकतो. आता ह्या आपण कशा फ्राय करायच्या ते पाहूयात. खोलगट पॅनमध्ये मी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये टिक्की सोडूयात. सुरुवातीला यांना अजिबात चमचा लावायचा नाहीये. तेलामध्ये यांना सेट होऊ द्यायचं. दोन मिनिटांनी आपण या परतून घेऊयात. हे बघा, छान हलका सोनेरी रंग आलाय. पुन्हा आपण या दुसऱ्या साईडने सोनेरी रंगात तळून घेऊयात. तर मी या टिक्की किंवा आपण यांना व्हेजिटेबल कटलेटसुद्धा म्हणू शकतो, मस्त अशा सोनेरी रंगात तळून घेतल्या आहेत. खूप छान कुरकुरीत दिसत आहेत. आपण या तेल निथळून काढून घेऊयात आणि शिल्लक कटलेटसुद्धा आपण असेच फ्राय करून घेणार आहोत. तर मी हे कटलेट फ्राय करून घेतलेत. खूप छान कुरकुरीत झालेत. चवीला सुद्धा अप्रतिम लागतात, त्यामुळे मुलं सुद्धा अगदी आवडीने खातात. मुलांना डब्याला द्यायला किंवा नाश्त्याला बनवण्यासाठी सुद्धा हा मस्त पौष्टिक प्रकार आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.